नमस्कार. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारल्या गेलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला सगळीकडूनच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. त्यामुळे संपूर्ण महिला वर्गात आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं आहे. संपूर्ण जिल्ह्यातून या योजनेचा आढावा घेतला असता महिलांमध्ये आनंद, जल्लोष आणि समाधानाचं वातावरण पाहायला मिळतं आहे. काही ठिकाणी तर मुख्यमंत्र्यांच्या नावाचा जयघोष करून महिला देखील पेढे वाटताना दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत असल्याने महिलांनी त्याचा सदुपयोग आपल्या कुटुंबासाठी सणासुदीच्या काळात केला आहे. शिवाय घरी अडीअडचणीला ही रक्कम त्यांच्या उपयोगी पडत आहे. घरातील बारीक सारीक अडचणी या रकमेमुळे दूर होत आहे. या सर्वांमुळेच आता सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ ठरले आहेत. ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील सर्व लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आणि पाठिंबा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळणार असून त्याचा त्यांना नक्कीच फायदा होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, अशा प्रतिक्रिया महिलांमधून येत आहे. परंतु प्रत्यक्षात जेव्हा ही योजना साकारली गेली त्यावेळेस विरोधकांनी देखील योजनेवरून खूप टीका केली. अगदी उदाहरण द्यायचे झाले तर पहिल्यांदा विरोधक योजनेच्या विरोधात न्यायालयात गेले. न्यायालयाने त्यांना फटकारल्यानंतर योजना फक्त नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाहीत असा खोटा प्रचार त्यांनी सुरू केला. पण आता विरोधक पण म्हणत आहेत की योजना आम्ही पण चालू ठेवू. समाजामध्ये केवढा हा बदल बघा. योजनेचे तर आता विरोधक स्वागत करू लागले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दूरदृष्टीचा आणि महिलांविषयी त्यांना असलेल्या आपुलकीचा हा निश्चितच विजय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या माध्यमातून मिळत असलेल्या पैशांमुळे सर्वसामान्य घरातील महिलांच्या अडीअडचणी दूर होण्यास मदत होत आहे. त्यामुळे निश्चितच एकनाथ शिंदे यांचं कौतुक महिलांकडून केलं जात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत ही योजना निर्णायक ठरणार याबाबत कुठलीच शंका नाही. एवढंच नाही तर या लाडकी बहीण योजनेमुळे एकनाथ शिंदे सरकारचा विजय आगामी विधानसभा निवडणुकीत सुकर झाल्याचं देखील प्रतिक्रिया सर्वसामान्य वर्गातून येत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.